मुंबई मनपावरील सत्ता हे एकमेव स्वप्न उराशी घेऊन भाजप सध्या साम दाम दंडभेद अशा सगळ्याचा वापर करण्याच्या तयारीत दिसतंय. या सत्तेसाठी जे जे काही करता येईल ते ते भाजप करेलच आणि त्याचं पहिलं पाऊल आता भाजपने टाकलेलं आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मुंबई अध्यक्षपदी आता एक आक्रमक नवा चेहरा आणला गेलाय. ही केवळ नियुक्ती असली तरी ती साधी निश्चितच नाहीये. ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी भाजपने टाकलेला डाव आणि मुंबई मनपा जिंकण्याचा फडणवीसांना दिलेला शब्द यामुळे भाजपची तयारी किती पक्की आहे ते दिसतं. फडणवीसांनी मुंबईसाठी निवडलेला नवा अध्यक्ष कोण आहे, हा आक्रमक नेता ठाकरेंना कसा भारी पडू शकतो आणि या नेत्याची संपूर्ण राजकीय कुंडली काय, लगेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मुंबई जिंकायचीच असा चंग बांधलेल्या भाजपने मंत्री ashish shelar यांच्याकडे असलेल्या असलेली मुंबईच्या संघटनेची जबाबदारी आता नव्या नेत्याकडे दिली आहे. संघटनेच्या विस्तारासाठी कोर कमिटी आणि वरिष्ठांनी आमदार amit satam यांच्या खांद्यावर एक अत्यंत मोठी जबाबदारी टाकली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सांस्कृतिक कार्य मंत्री ashish shelar यांच्या उपस्थितीमध्ये आमदार साटम यांनी आज या नव्या पदाची सूत्र स्वीकारली आहेत. आणि साटम यांच्या या नियुक्तीनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिकच विश्वासानं आता कोणत्याही परिस्थितीत mahayuti त मुंबई जिंकणारच असा मोठा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी खुद्द Devendra Fadnavis आंनी amit satam यांचं भरभरून कौतुक केलंय. आमदार साटम तीन वेळा मंत्री आणि नगरसेवक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. भाजपमध्ये प्रदीर्घ असा कार्यकाळ त्यांनी घालवलेला आहे. संघटनात्मक अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत. विधानसभेमध्ये एक अभ्यासू आणि आक्रमक अशा प्रकारचे आमदार म्हणून त्यांची प्रतिमा आहे आणि मुंबईच्या समस्यांची जाण, तो सोडवण्यासाठीची कल्पकता त्यांच्याकडे आहे. येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपमध्ये मुंबईची घोडदौड किंवा भाजप मुंबईची घोडदौड ही चांगली राहील असा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलाय. मुंबई महापालिकेमध्ये mahayuti ची सत्ता येईल असाही विश्वास व्यक्त करतात फडणवीस आणि त्यापुढे ते म्हणतात की संघटनात्मक जबाबदाऱ्या हे amit satam निश्चितपणे पार पाडतील. मुंबई आणि महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप मुंबईमध्ये नवे रेकॉर्ड तयार करेल असं सुद्धा फडणवीस सांगतात. आता फडणवीसांना मुंबई जिंकण्याचा इतका तगडा विश्वास देणाऱ्या amit satam यांची कामगिरी सुद्धा निश्चितच तेवढी दमदार असेल आणि तीच काय आहे ते पाहूयात.
ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून ते सलग तिसऱ्या कार्यकाळामध्ये अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणजे अमित साटम. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये भाजपच्या अमित साटम यांनी अशोक जाधव यांचं वर्चस्व मोडून काढलं, या ठिकाणी विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही अमित साटम यांनी अंधेरी पश्चिममध्ये विजयाची पुनरावृत्ती केली. त्यानंतर आता म्हणजे दोन हजार चोवीस मध्येही काँग्रेसच्या अशोक जाधवांचा पराभव करत अंधेरी पश्चिम मतदारसंघामध्ये त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली. साटम यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुंबई विद्यापीठाच्या मिठीबाई कॉलेज ऑफ आर्ट्स मधून राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र या विषयामध्ये बॅचलर ऑफ आर्ट्स पूर्ण केलाय. पुढे त्यांनी Mahatma Gandhi Mission Institute of Management Studies and Research Mumbai विद्यापीठातून master of management studies कार्मिक ची पदवी घेतली आहे. दोन हजार मध्ये त्यांनी ही पदवी प्राप्त केली. राजकारणात करिअर करण्यासाठी दोन हजार चार मध्ये अमित साटम यांनी आपली कॉर्पोरेटची नोकरी सोडली. आमदार या नात्यानं साटम यांनी अंधेरी पश्चिम येथील नागरी सुविधा सुधारणांवर लक्ष केंद्रित केल्याचं सांगितलं जातं. विविध नागरी विकास प्रकल्पांमध्ये अमित साटम यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील नागरी प्रश्नांची चांगली जाण अमित साटम यांना आहे. विधानसभा आणि विविध व्यासपीठांवरून त्यांनी भाजपची बाजू अत्यंत आक्रमकपणे मांडलेली आहे आणि याच त्यांच्या आक्रमकतेचा फायदा आता आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप घेणार असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान अमित साटम हे मुंबईमध्ये फडणवीसांचा हा विश्वास सार्थ ठरवतील का? मुंबईची खडानखडा माहिती असणारे साटम खरंच ठाकरे बंधूंसाठी मुंबईची निवडणूक आव्हानात्मक करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.